नमस्कार सखीनो मैत्रिणीनो, आज आपण पाहणार आहोत कैरीचे पन्हे. मी काय केलेले आहेत, ह्या कैऱ्या दोन स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि हे पुढचं जे नको आहे ते काढून घेतलेले आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन कैऱ्या, पाव किलो गूळ, एक जायफळ, म्हणजे पूर्ण नाही घालायचं, थोडंसं खिसून घालायचं आहे, एक सहा विलायची आणि मीठ. आणि आता आपण काय करणार आहोत, हे जे पातेलं आहे या पातेल्यामध्ये आपण गूळ हा गूळ वितळायला ठेवणार आहेत. आता गूळ वितळल्यानंतर काय करायचं आपण की हा गाळणीनं गाळून घ्यायचा पूर्णपणे. जर त्याच्यामध्ये काही घाण असेल, खड छोटासा बारीक खडे वगैरे असतील तर ते काय होतं, ते वितळून गाळणीनं गाळल्यानंतर ते बाहेर येतील. त्याच्यामुळं ज्या वेळेला मी साधारणतः साधारणतः या ग्लासने आप मी या ग्लासने सहा ग्लास पण सहा ग्लास पन्हं करणार आहे. तर त्याच्यासाठी मी पाव किलो हा गूळ वितळायला ठेवलेला आहे. आता आता आपण काय करणार आहेत मैत्रिणींनो, या कुकरमध्ये आपण हे दोन कैऱ्या उकडायला ठेवणार आहेत. मी याच्या कुकरमध्ये दोन कैऱ्या घातलेल्या आहेत, थोडंसं पाणी आणि मी याची एक छानशी अशी एक शिट्टी काढून घेणार आहे. आता मी काय केलेलं आहे, हे गुळाचं जे पाणी आहे, आपण गूळ वितळत ठेवायला ठेवलेलं होतं ते पाणी हे गाळणीनं गाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करणार आहेत आपण, पाव चमचा मीठ घाला टाकणार आहेत आणि थोडंसं जायफळ, थोडंसं जायफळ काय करायचं याच्यामध्ये थोडंसं खिसून टाकायचं. अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे. आता ही जी विलायची होती पाच सहा ती मी सोललेली आहे. आता हे बारीक करून आपण ह्या पाण्यामध्ये टाकणार आहे. आता आपण काय करणार आहेत, ही विलायची मी बारीक करून घेतली, विलायची आता या गुळाच्या पाण्यामध्ये टाकून घेणार. आता आपलं कुकर हे थंड झालेलं आहे. आता मी बघते आपले आंबे कैऱ्या शिजलेल्या आहेत का ते बघूयात. वा, हां, छान झाले. आता आपण काय करणार आहेत, हे जे शिजलेल्या कैऱ्या आहेत ह्याच्यातलं साल एकीकडे काढणार आहेत आणि आतली जी कोय आहे ती एकीकडे काढून गर आपण घेणार आहोत.
अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, हा गर काढून घेतलेला आहे. आता मी हा गर काय कर हा मिक्सरमधून काढलेला नाही किंवा काय नाही, मी हे हातानेच बारीक केलेलं आहे. आता हा जो गर आहे तो आपण काय करणार आहे, या गुळाच्या पाण्यामध्ये घालणार आहेत.
काहीतरी अवघड दिसतंय तुमची.
अशा प्रकारे आपण काय करणार आहे, हा सर्व गर या गुळाच्या पाण्यामध्ये घालून घ्या.
हा.
आता हे पाणी मिक्स, हे पूर्णपणे आपण काय करणार आहे, हे पाणी मिक्स करणार आहे. वाह, काय सुंदर कलर आला आहे आणि टेस्ट पण बघा मैत्रिणींनो, खूप छान लागते. गुळाचं पण असल्यामुळं त्याच्यामध्ये जायफळ, विलायची, थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळं काय होतं आहे, आपलं हे जे पन्हं आहे हे पन्हं खूप सुरेख झालेलं आहे. आता मी थांबा तुम्हाला दाखवते मी. खूप सुंदर लागतं मैत्रिणींनो हे पन्हं, एकदम टेस्टी, आंबट गोड. ट्राय करा, खूप छान आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लहान मुलं हे ते पण सर्व आवडीनं पितील. एकदम सुंदर, सुरेख, टेस्टीला लाजवाब असं हे आपलं आम कैरीचे पन्हे तयार आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये गूळ, विलायची आणि जायफळ हे पदार्थ आपण टाकलेले आहेत. अशा प्रकारे आपलं हे छान आंबट गोड सुरेख असं पन्हं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हे पन्हं आवडलं असेल तर तुम्ही काय करा, लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.